हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता सर्वांच्याच घरी उन्हाळ कामाची लगबग सुरू झाली आहे, तर आज आपण साबुदाण्यापासून आणि बटाट्यापासून खूप छान अशा पापड्या बनवणार आहोत. ही साबुदाणे पापडी ही साबुदाणा पापडी अगदी खुसखुशीत आणि खायला तितकीच टेस्टी बनते. काचेसारख्या चमकणाऱ्या ह्या पापड्या तळल्यानंतरही खूप पांढऱ्या शुभ्र होतात. तुम्हाला इथं मी पापडी तळून दाखवते. तुम्ही बघू शकताय किती छान फुलली गेली आहे आणि तेवढीच खुसखुशीतही झाली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकताय. ह्या पापड्या बनवण्यासाठी इथं एक कप मी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला आहे. नॉर्मली आपण साबुदाणा जसा भिजवतो त्याच पद्धतीने हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. इथं मी एक कप साबुदाणा घेतला आहे. ज्या वाटीने तुम्ही मोजून घ्याल, तुमच्याकडे कप नसेल त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथं मी एक कप साबुदाण्यासाठी पाच कप पाणी घेणार आहे. जर तुम्ही हा साबुदाणा वाटीने मोजून घेतला असेल तर पाच वाटी पाणी घ्या. कोणताही वाळवणाचा जर पदार्थ तुम्ही बनवला तर तो प्रमाणबद्ध बनवला तर तो चुकत नाही. त्यामुळे कोणतीही रेसिपी बनवताना ती प्रमाणबद्ध बनवावी. आता इथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ टाकला आहे. मीठ टाकल्यानंतर याच पाण्यामध्ये आपल्याला जो आपण साबुदाणा भिजवून घेतला आहे तो टाकायचा आहे. साबुदाणा टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हा साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता मी ज्या पद्धतीने प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवलं तर तुमच्या ह्या पापड्या चुकणार नाहीत, त्यामुळे सांगितलेल्या प्रमाणेच बनवा. आता तुम्ही बघू शकताय साबुदाण्याला खूप छान अशी उकळी यायला लागली आहे. साबुदाणा शिजायला टाकल्यानंतर अधूनमधून हलवायचा आहे, कारण आपण गॅस मीडियम जरी ठेवला असला तरी पातळीच्या बुडाला चिटकू शकतो. त्यामुळे आपल्याला अधूनमधून हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्या पापड्या आपण बटाटा आणि साबुदाण्यापासून बनवणार आहोत. त्यासाठी मी बटाट्याची साल काढून दोन बटाटे किसून घेतले आहेत आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहेत. आता साबुदाणा तुम्ही बघू शकताय शिजला गेला आहे. साबुदाणा शिजल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे, कारण जर तुम्ही पहिला बटाटा टाकला तर बटाटा जास्त शिजून तो जास्त गीर होऊ शकतो. त्यामुळे त्यामुळे साबुदाणा पूर्णपणे शिजल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. बटाटा टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ज्या ठेचून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या टाकायच्या आहे. तुम्हाला जर मिरची वापरायची नसेल तर तुम्ही इथं लाल तिखटही वापरू शकता. आता बटाटा आणि ही ठेचलेली मिरची टाकल्यानंतर फक्त आपल्याला चार ते पाच मिनिटे शिजवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे.
आता हे जर मिश्रण तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं अर्धा कप पाणी गरम करून तुम्ही ह्याच्यामध्ये ओतू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता हे व्यवस्थित शिजलं गेलं आहे. मी गॅस बंद करत आहे. आता ह्या पापड्या आपल्याला प्लास्टिकच्या शीटवरती टाकायच्या आहेत. कोणताही वाळवण्याचा पदार्थ गरम गरम प्लास्टिकच्या शीटवरती आपल्याला टाकायचा नाहीये. थोडासा तो थंड झाल्यानंतरच आपण ह्या शीटवरती आता उन्हामध्ये आपल्याला हा प्लास्टिकचा पेपर अंतरायचा आहे आणि त्याच्यावरती आपण ह्या पापड्या घालणार आहोत. पापड्या घालताना तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान किंवा मोठी साईज करू शकता. मी मध्यम आकाराच्या ह्या पापड्या घालत आहे. अगदी पटपट ह्या पापड्या घातल्या जातात. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये इथं पासष्ट पापड्या बनवून तयार झाल्या होत्या. आता अशाच पद्धतीने मी सर्व पापड्या घालून घेतल्या आहे. आता ह्या पापड्या घातल्यानंतर ज्यावेळी पापड्या घालून चार ते पाच तास होतील आणि एका साईडनं ज्या पापड्या सुकल्या जातील त्यावेळी आपल्याला ह्या पलटवून घ्यायच्या आहेत, म्हणजे दुसऱ्या साईडनेही त्या व्यवस्थित सुकल्या जातात. तुम्ही सकाळी जर लवकर पापड्या ह्या बनवल्या तर एका दिवसात ह्या पापड्या व्यवस्थित सुकल्या जातात. पण तरीही हा वाळवण्याचा पदार्थ आहे आणि एक दोन वर्ष हा पदार्थ आपण वापरतो, त्यामुळे दोन ते तीन दिवस आपल्याला ह्या उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय दोन दिवस उन्हात मी वाळवल्या गेल्या आहेत आणि अगदी काचेसारख्या ह्या पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. खूपच छान पापड्या झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथं मी तळून दाखवते पापडी तुम्हाला. तेलामध्ये टाकल्यानंतर पटकन ही पापडी फुलली जाते. मीडियम गॅसवरती आपल्याला पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर आजची ही वाळवणाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.